मुलांसमोर चुकूनही बोलू नका. कोणत्या गोष्टी बोलू नयेत चाणक्य काय सांगतात, तर नंतर होऊ शकतो पश्चाताप. काय आहे चाणक्य नीती? चाणक्यजींनी त्यांच्या नीतिशास्त्रात अशा गोष्टी सांगितल्या आहेत ज्या व्यक्तीने आपल्या मुलांसमोर आणि पत्नीसमोर कधीही बोलून दाखवू नयेत. चला तर जाणून घेऊयात कोणत्या आहेत या गोष्टी. बायको आणि मुलांसमोर कोणत्या गोष्टी करू नयेत. आचार्य चाणक्य हे एक महान विद्वान होते, ज्यांचे धोरण आजही माणसाला त्यांचे जीवन जगण्यासाठी योग्य दिशा दाखवते. एक रणनीतिकार व महान शास्त्रज्ञ, बुद्धिमत्तेने समृद्ध असे आचार्य चाणक्य त्यांच्या धोरणासाठी आजही खूप प्रसिद्ध आहेत. आचार्य चाणक्य यांना समाजाची सखोल जाण होती आणि त्याद्वारे त्यांनी एक धोरण तयार केले, ज्यामध्ये त्यांनी लोकांना आनंदी, यशस्वी कसे जगावे हे सांगितले. चाणक्यजींचे धोरण आजही आजच्या काळात प्रासंगिक मानले जाते. असे व्यक्ती धोरणाचे पालन करते व्यक्तीला आयुष्यात कधीही अपयशाला सामोरे जावे लागत नाही. वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी आचार्य चाणक्य यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. असे मानले जाते की या तत्वांचे पालन केल्यास जीवनात नक्कीच यश मिळते. चाणक्य यांनी त्यांच्या नीतिशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या व्यक्तीने आपली मुले आणि पत्नीस कधीही बोलून दाखवू नयेत. त्यांनी अशा कोणत्या गोष्टी सांगितल्या आहेत ज्या बायको मुलांसमोर बोलू नयेत, ते आपण जाणून घेऊ. आचार्य चाणक्य यांच्या म्हणण्यानुसार एखाद्या विरुद्ध चुकीचा व अपशब्द बोलण्याचा त्याला सर्वात जास्त त्रास होतो. त्यामुळे पत्नी आणि मुलांसमोर शब्दाची निवड अत्यंत काळजीपूर्वक करावी, कारण तुम्ही तुमच्या मुलांसमोर जसे वागाल तसेच ते तुमच्यासमोर वागतील. आचार्य चाणक्यांच्या मते आपण जे काही बोलतो किंवा कोणती क्रिया करतो, मग मुले देखील तेच करू लागतात. म्हणूनच आपण मुलांसमोर अयोग्य भाषा वापरू नये आणि पत्नीला उद्देशून कधीही अपशब्द वापरू नये, कारण पत्नीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. त्यामुळे तिचा अपशब्द वापरल्याने माता लक्ष्मी नाराज होते. आचार्य चाणक्य यांच्यानुसार मुलांवर किंवा पत्नीसमोर अशा गोष्टी कधीही करू नका ज्यामुळे त्यांना त्रास होईल, कारण टोचून बोलल्याने आणि एखादे तेच वाक्य धरून बसल्याने मुलांना व पत्नीचा आत्मविश्वास आणि त्यामुळे घरात भांडणे होत राहतात. त्यामुळे तुमचे नाते तणावमुक्त ठेवण्यासाठी पत्नीशी नेहमी प्रेमाने बोला. चाणक्य मानतात की जर तुम्हाला तुमच्या घरातील वातावरण प्रसन्न ठेवायचे असेल तर तुम्ही स्वतः शिस्त पाळली पाहिजे, तरच तुमची पत्नी आणि मुले शिस्त पाळतील. तसे कुटुंबाशी बोलताना रागापासून दूर राहत नम्रतेने बोलले पाहिजे. त्यामुळे घरात सुख समृद्धी.